मतमोजणी निरीक्षकांनी केली स्ट्रॉंग रूमची पाहणी. सदर पाहणी आज रविवार दिनांक दोन जून रोजी दुपारी तीन वाजता केली आहे. बीड नाथापूर रोडवरील शासकीय तंत्रनिकेतन येथे असणाऱ्या स्ट्रॉंग रूमची मतमोजणी निरीक्षक बसवराज आर सोमन्ना यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांच्यासह त्या ठिकाणी पाहणी केली आहे. मंगळवार दिनांक चार जून रोजी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार असून एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघाचे स्ट्रॉंग रूम शासकीय तंत्रनिकेतन येथे असून या ठिकाणी करण्यात आलेली व्यवस्थेची प्रत्यक्ष पाहणी व आढावा मतमोजणी निरीक्षक बसवराज आर सोमन्ना यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्यासह केली आहे. या ठिकाणी तयार करण्यात आलेले केज, बीड, माजलगाव, परळी, गेवराई, आष्टी अशा सहा विधानसभा मतदार क्षेत्रातील स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी कक्षात मतमोजणीसाठी लावण्यात आलेली व्यवस्थेची पाहणी केली. मतमोजणीच्या वेळी या कक्षात सहाय्यक निवडणूक अधिकारी, सुपरवायझर, सहाय्यक सूक्ष्म निरीक्षक, शिपाई, उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित राहतील. या ठिकाणी टपाली मतदानाची ही मतमोजणी होणार असून यासाठी स्वतंत्र कक्ष राहणार आहे. टपाली मतदान अंतर्गत ऐंशी वर्षापेक्षा अधिक आणि दिव्यांगाचे झालेले गृहमतदान, सुविधा केंद्रामध्ये झालेले मतदान तसेच सर्व्हिस वोटर यांचे झालेले मतदान असे एकूण मतदान टपाली मतदान अंतर्गत येत असून याची मतमोजणी चार जूनला सकाळी आठ वाजेपासून सुरू होणार आहे. या कक्षात असणाऱ्या सुविधांचा आढावा मतमोजणी निरीक्षकांनी घेतला आहे. यावेळी अनेक अधिकारी कर्मचारी यांची देखील या ठिकाणी उपस्थिती होती.